मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूज पाहूया. महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची खुशखबर, राष्ट्रीय सुट्टी जाहीर, या दिवशी सुट्टी असणार. जाणून घ्या माहिती सविस्तर. दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आपणासाठी सर्वांसाठी आनंदाची बातमी. ब्रेकिंग न्यूजच्या दिवशी शासनाने जाहीर केली सुट्टी. सुट्टी कोणत्या दिवशी राहणार आहे? सुट्टी देशभर असणार आहे काय? सुट्टी देण्याचे मुख्य कारण काय आहे? जीवनावश्यक सेवा बंद असतील का? कोणकोणत्या घटक राज्यात ही सुट्टी देण्याचा निर्णय जाहीर केला आहे? दरवर्षी ही सुट्टी असणार आहे काय? जाहीर होणार आहे काय? वरील सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक आणि हमखास पहा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. भारत सरकारने राष्ट्रीय सुट्टी जाहीर केली आहे. सुट्टीच्या दिवशी शाळा कॉलेज पूर्णपणे बंद राहणार. Public holiday in July. Bharat सरकारकडून मोठी घोषणा देशभरात चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सरकारने केली आहे. राष्ट्रीय सुट्टीची घोषणा या दिवशी सर्व कार्यालय, शाळा, महाविद्यालय तसेच बहुतेक खाजगी संस्था पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आहे. सुट्टी देण्याचे मुख्य स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. दरवर्षी आणि पुढील प्रमाणे आहेत. एक, चौदा जुलै या दिवशी सुट्टी देण्याचे कारण काय? कोणत्या संस्थांना सुट्टी असणार आहे? सुट्टीचा सामान्य लोकांवर कसा परिणाम होईल? कोणत्या घटक राज्यात ही सुट्टी सक्तीने लागू होईल? या सुट्टीच्या दिवशी कोणते आवश्यक सेवा बंद असतील? आवश्यक सेवा मात्र सुरू राहतील. आवश्यक सेवा रजेवरून वगळल्या गेल्या आहेत. म्हणजेच हा निर्णय केंद्र सरकारने एक विशेष कारणास्तव घेतला आहे, ज्याने देशभरात चर्चा सुरू झाली. प्रत्येक जण, सामान्य नोकरदार आणि विद्यार्थी या सुट्टीची वाट पाहत होते. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सुट्टी का घोषित केली ते पाहूया. सुट्टीचे कारण, या दिवशी या वर्षी चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारत सरकारने राष्ट्रीय सुट्टी जाहीर केली. ही सुट्टी देण्याचे मुख्य कारण म्हणजे सामान्य धार्मिक उत्सव किंवा सामान्य तारखेच्या संबंधित नाही. मग सुट्टी देण्याचे कारण काय आहे ते पाहूया. मी सुट्टीच्या दिवसात आयोजित विशेष स्वच्छता मोहीम संबंधित असू शकते. देशात स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी ही सुट्टी देण्यात आली आहे आणि ठराविक भागात स्थानिक सुट्टीला राष्ट्रीय सुट्टी म्हणून मध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या सुट्टी देण्याचे अधिकृत कारण लवकरच सरकारकडून सविस्तर सूचनेसह दिले जाईल, परंतु सध्या तरी चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. परंतु सध्या तरी चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुट्टी राहणार आहे. याच्या सुट्टीची पुष्टी केली आहे. तर कोणत्या संस्थांना पूर्णपणे सुट्टी असेल? भारत सरकारच्या आदेशानुसार सर्व ठिकाणी चौदा जुलै रोजी सुट्टी राहणार आहे असे म्हटले आहे. सर्व भारतातील सर्व कार्यालय, सर्व सरकारी व खाजगी शाळा तसेच महाविद्यालय, भारतीय सर्व बँका, सर्व न्यायालय व न्यायालयीन कार्यालय, तशा बऱ्याच कंपन्या आणि I T firm, post office, panchayat राज्य कार्यालय, ग्रामीण भागात सी सी एस सेंटर आणि सरकारी केंद्रीय सेवा कार्यालयांना सुट्टीचा सामान्य लोकांवर काय परिणाम होईल? या सुट्टीमुळे प्रत्येक लोकांना दिलासा मिळेल. या सुट्टीचे जीवन कसे बदलेल हे सांगण्यासाठी वास्तविक उदाहरणे दिली आहेत. गेल्या दोन महिन्यापासून सतत कामाच्या ओझ्यामुळे थकव्याची भावना निर्माण होती. आता या सुट्टीला कुटुंबासमवेत वेळ घालण्याची संधी मिळेल. दोन मुलांची शाळा आणि पतीच्या ऑफिसची सुट्टी त्याच दिवशी असेल, म्हणून आम्ही एका छोट्या सहलीची योजना आखत आहोत. ही सुट्टी माझ्यासाठी मानसिक ब्रेक असणार आहे. ही या सुट्टीच्या दिवशी डिजिटल डिटॉक्स करेन. तर जरी ही सुट्टी जाहीर झाली तरी काही घटक राज्यात स्वतःहून स्वतःनुसार वेगळ्या पद्धतीने ही सुट्टी जाहीर करू शकता. खाली दिलेल्या राज्यात पुष्टी केली आहे. खालील राज्यात सुट्टी देण्यात आली आहे. एक महाराष्ट्र, दोन उत्तर प्रदेश, तीन बिहार, चार पश्चिम बंगाल, पाच तामिळनाडू, सहा कर्नाटक, सात पंजाब, आठ राजस्थान. वरील घटक राज्यात चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली. याच दिवशी सरकारी महत्वाचे कार्यालय जसे वैद्यकीय सेवा सुरू असणार आहे. हॉस्पिटल आणि आपत्कालीन सेवा, police station, fire brigade, ambulance सेवा, कार्यरत राहतील. इलेक्ट्रिसिटी आणि वॉटर सिस्टीम सेवा सहजतेने चालू राहतील. आवश्यक सेवा वगळता सर्व संस्था बंद ठेवण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आहे आणि हाच निर्णय याच वर्षासाठी आहे, दरवर्षीसाठी नाही, याची संबंधित कार्यालयाने नोंद घ्यावी. शासनाचा आदेश प्रत्येक कार्यालयाला प्राप्त झाला असेलच, यात काही दुमत नाही. आदेश प्राप्त झालेल्या सर्व कार्यालयाने चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुट्टी जाहीर करावी ही शासनाने ठरवले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.